बोला.
मी अनिल राजाराम पाटील, राहणार लोणे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. मी माझा व्यवसाय शेतीचा आहे. माझ्याकडे गुरं आहेत, म्हशी आहेत. मी 3/10/2025 रात्री मी गुरांना 9:30-10 वाजता शेतामध्ये जाऊन पाणी करून, चारा वगैरे टाकून, गोठा बंद करून घरी आलो. परत रात्री जवळजवळ 2:30-3च्या सुमारास मला गावातल्या माणसाचा फोन आला की बा त्याला कोणीतरी सांगितलं की तुमच्या शेताजवळ गुरांची गाडी भरली जाते बुवा. मग आम्ही त्याने पाहून सांगितलं की गाडी निघून गेली बुवा तुमच्या शेतातून. लगेच आम्ही शेताकडे गेलो तर बघितलं तर तिथं माझे 7 गुरं होते. एक बैलांची जोडी, 2 म्हशी होत्या गाभण, जात्या जनावर होत्या त्या आणि 3 पारड्या होत्या. तर तिथं गाडी रस्त्यावर चढत नसल्यामुळे एक बैल त्यांनी खाली फेकून दिला आणि बाकीचे गुरं घेऊन निघून गेले होते. मी लगेच त्यांच्या मागे धरणगाव पोलीस स्टेशनला गेलो 4 वाजेच्या सुमारास. तिथं पोलिसांना सांगितलं की अहो माझ्या शेतातून गुरं चोरून घेऊन गेले आहेत. ते सांगायचे की तुम्ही कुठले आहेत? म्हटलं मी लोणे गावाला राहतो. म्हणजे तुमचं गाव अंमळनेर तालुक्यात आहे, तुम्ही इथं कशाला आले, तुम्ही अंमळनेरला जा. म्हटलं साहेब अंमळनेर आमच्या गावावरून 20 किलोमीटर, आता अंमळनेर एवढ्या रात्री मी तिथं जायचं आणि गुरवाले कसं कसं सापडवतील आम्हाला. मग आम्ही सकाळी जवळजवळ 10-11 वाजेपर्यंत आम्ही अंमळनेरला गेलो. अंमळनेरला जाऊन तिथं मी फिर्याद नोंदवलेली आहे, आमचे गुरं चोरवलेले असं. मग त्यांनी सांगितलं की बा आम्ही तपास करू, त्यांची नोंद FIR नोंदवलेली आहे आणि त्यांनी तपास करून माझे गुरं सापडवण्याचा प्रयत्न करावा, माझी एवढीच मी प्रार्थना करतो. कारण की माझे ना आमच्या शेतीचा व्यवसाय आहे, शेतीमध्ये आम्हाला गुरं पाळण्याची खूप गरज आहे आणि आमचे असे गुरंढोरं जर चोरले जातील तर आम्ही कसं जीवन जगावं, कसं राहावं. आणि पोलीस लोकांनी म्हणजे कसं काय एवढे गाड्या भरून जात आहेत आणि पोलीस लोक कसं काय लक्ष देत नाही, ही खूप म्हणजे काळजी घेण्यासारखी गोष्ट आहे.